नमस्कार, अपर्णा हेल्थ पॉडकास्टवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा पण नेहमी दुर्लक्षित राहणारं, आपण त्याला गृहीत धरतो अशा भागाबद्दल बोलणार आहोत. ते म्हणजे गट, म्हणजेच आपली पचनसंस्था. आपलं पोट केवळ अन्नच पचवत नाही, तर ते आपला मेंदू, मनस्थिती, रोगप्रतिकारक शक्ती आणि संपूर्ण आरोग्यच नियंत्रित करत असतं. आज आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून Gut health म्हणजे नेमकं काय, ते बिघडल्यावर लक्षणं कोणती दिसतात आणि ते सुधारायचं कसं हे बघणार आहोत. आता आपण समजून घेऊया गट म्हणजे काय. आपल्या गटमध्ये म्हणजेच आतड्यांमध्ये साधारण आठशे ते हजार प्रकारचे आणि शंभर ट्रिलियनपेक्षा जास्त बॅक्टेरिया, व्हायरस आणि फंगस राहतात. या संपूर्ण समुदायाला म्हणतात गट मायक्रोबायोम. वैज्ञानिक भाषेमध्ये हे सूक्ष्मजीव अन्न पचवत असतात, vitamin B twelve, vitamin K यासारखे जीवनसत्व तयार करत असतात आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवत असतात. खरं तर आपल्या इम्युन सिस्टीमपैकी सत्तर टक्के भाग या गटमध्ये असतो, म्हणून गटला आज जगभर सेकंड ब्रेन असं म्हटलं जातं. आपल्या गट आणि मेंदूला एकमेकांशी जोडणारी एक मोठी मज्जातंतू म्हणजेच वेगस नर्व्ह असते. तुम्ही हा अनुभव घेतला असेल बघा, तुम्ही तणावामध्ये जेव्हा असता तर तुमचं पोट बिघडतं आणि उलट जर तुमचं पोट बिघडलेलं असेल तर तुमचा मूड खराब होतो. म्हणजे या पोटाचा आणि मेंदूचा संबंध आहे हे लक्षात येतं. आपल्या शरीरामध्ये सिरोटोनिन हे हॅपी हार्मोन्स आहे, तर ते नव्वद टक्के या गटमध्ये तयार होत असतं. म्हणून Gut health चांगलं असेल तर मग आपल्याला झोप शांत लागेल आणि आपल्याला ऊर्जा चांगल्या प्रमाणात मिळेल. आता तुमची जर Gut health बिघडली तर तुम्हाला काय त्रास होतात, शरीर काय संकेत देतं? त्यामध्ये सतत गॅस होऊ शकतात, सूज येऊ शकते, अपचन होऊ शकतं, वारंवार पोटदुखी, त्वचेच्या समस्या, त्यामध्ये पिंपल्स, ॲलर्जी यासारखे त्रास होऊ शकतात. आणि इम्युनिटी कमी झाल्यामुळे सर्दी, खोकला पटकन होतं, सतत थकवा जाणवत राहतो, ब्रेन फॉग होतं आणि कॉन्स्टिपेशन होतं किंवा डायरिया होतं. दो दोन्ही विरुद्ध आहेत पण ते होऊ शकतं. वजन वाढतं किंवा वजन कमी होतं हे सुद्धा होऊ शकतं. मग अशी जर लक्षणं दिसत असतील तर समजायचं की तुमचं मायक्रोबायोमचं संतुलन बिघडलं आहे. आता ही Gut health खराब का होते? तुम्ही जर सतत बाहेरचं खात असाल, फास्ट फूड, जंक फूड, फ्रीजमध्ये साठवलेलं अन्न किंवा जास्त साखरेचा वापर, हे सगळं वाईट बॅक्टेरियाला पोषक आहे.
आणि अँटीबायोटिक्सचं जर तुम्ही वारंवार सेवन करत असाल ते सुद्धा चांगलं बॅक्टेरिया नष्ट करतात. म्हणून डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अँटीबायोटिक्स अजिबात घेऊ नका. त्यांनी जेवढा डोस सांगितला तेवढा डोस घ्या. अँटीबायोटिक्सचं सेवन प्रमाणात आणि प्रमाणात डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतलं केलं पाहिजे आणि मनाने तर अँटीबायोटिक मुळीच खाल्लं नाही पाहिजे. आणि तुम्ही ताण त्यापासून दूर राहिलं पाहिजे. तुम्ही जर ताणामध्ये असाल तर ते तुमच्या गटच्या नर्व सिस्टीमला बाधा आणत असते. शिवाय झोपेची कमतरता असेल तरीसुद्धा तुमची GutHealth खराब होऊ शकते. तुम्ही पाण्याचं सेवन व्यवस्थित करत नसाल तरी त्याचाही परिणाम तुमच्या गट हेल्थवर होणार आहे. आधीच सांगितलं मी, प्रोसेस केलेलं अन्न खात असाल, सॉफ्ट ड्रिंक घेत असाल आणि प्रिझर्वेटिव्ज टाकलेलं अन्न तुम्ही सेवन करत असाल तर त्यामुळे तुमची GutHealth खराब होणार म्हणजे होणार. आता ही GutHealth तुम्हाला बिघडलेली आहे तर ती सुधारायची कशी? मग चांगल्या बॅक्टेरिया वाढतील असं तुम्हाला अन्न घ्यावं लागेल. त्यांना म्हणतात प्रीबायोटिक्स. या अशा पदार्थामध्ये फायबर भरपूर असतं. केळी, ओट्स, कांदा, लसूण, संत्री, डाळी हे चांगल्या बॅक्टेरियाला वाढवण्यासाठी मदत करत असतात. आणि Probiotics, Prebiotics आणि प्रोबायोटिक्स हे दोन्ही चांगले बॅक्टेरियासाठी आवश्यक आहेत. त्यामध्ये ताक, दही, लिंबू पाणी, मुरब्बा आणि फर्मेंटेड फूड घरी जे बनवतो आपण ते म्हणजे इडली, डोसा, तर ते हे मायक्रोबायोम संतुलित ठेवत असतात. आणि तुम्ही FiberRichDiet घेतलं पाहिजे. दररोज साधारण पंचवीस ते तीस ग्रॅम फायबर आवश्यक आहे. त्यामध्ये तुम्ही ते फायबर तुम्हाला कुठून मिळेल? फळं, भाज्या, कडधान्य आणि होल ग्रेन म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी यातून तुम्हाला ते मिळेल. फायबर काय करतं? तुमचं पचन चांगलं सुधारतं आणि विषारी पदार्थ बाहेर टाकल्या जातात. आणि हायड्रेशनसुद्धा चांगलं असणं गरजेचं आहे. पुरेसं पाणी पिलं पाहिजे. पाणी जर कमी पित असाल तर GutHealth तुमची बिघडते, त्यामुळे कॉन्स्टिपेशन होतं. म्हणून रोज अडीच ते तीन लिटर पाणी तुम्ही पिलं पाहिजे. आणि Stress Management खूप महत्त्वाचा भाग आहे. तर यासाठी तुम्ही काय करायचं, याचे व्हिडिओ माझे या आधीचे आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला देत आहे. त्यासाठी तुम्ही प्राणायाम करू शकता, योगाभ्यास करू शकता, वॉक करू शकता, मेडिटेशन करू शकता. यामुळे होतं काय की तुमचे वेगस नर्व रिलॅक्स होते आणि झोप ही प्रॉपर वेळेतली झोप ही गट रिपेअर टाईम आहे असं म्हटलं जातं. म्हणून सहा ते सात तास झोप खूप आवश्यक आहे, पण ती प्रॉपर वेळामध्ये, म्हणजे रात्री दहाला झोपा, सकाळी सहाला उठा, ही झोप चांगली. पण तुम्ही रात्री दोनला झोपून सकाळी दहाला उठत असाल तर ते चुकीचं आहे. आता तुमचे GutHealth killers काय आहेत बघा. हे तुम्ही खायचेच नाही, अवॉइडच करायचे आहेत. जास्त साखर मुळीच नको, तिखट अति तिखट नको, ते अति तेलकट नको, म्हणजे तुम्ही जसं हे घेत असाल, तळलेले पदार्थ घेत असाल ते नाही. कार्बोनेटेड ड्रिंक्स तुम्ही टाळायचे, प्रिझर्वेटिव्ह असलेले पदार्थ ते घ्याय घ्यायचे नाही. वारंवार अँटीबायोटिक्सचा वापर नको. तर लक्षात घ्या, चांगलं GutHealth हा फक्त पोटाचा प्रश्न नाही आहे, तर तो मेंदू, हार्मोन्स, रोगप्रतिकारक शक्ती आणि संपूर्ण आरोग्याचं मूळ आहे. आपण आपली गट प्रणाली जितकी संतुलित ठेवू तितकं शरीर आणि मन आनंदी राहील. बघा, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, कमेंट करा आणि अशाच वैज्ञानिक माहितीसाठी फॉलोसुद्धा करा. धन्यवाद.